भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे विविध मागण्यांसाठी आज राज्यस्तरीय आक्रोश महारॅली काढण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ गेटपासून या रॅलीला सुरुवात होऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे या रॅलीचा समारोप करण्यात आलाय. या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून आंदोलकांनी सहभाग घेतला होता. शाळांचे खाजगीकरण रद्द झालेच पाहिजे अशा घोषणांनी भारतीय विद्यार्थी राज्यस्तरीय महारॅलीस सुरुवात झाली होती. या रॅलीमध्ये महिलांचा तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा समावेश होता. रॅली सुरू असताना मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या, परंतु रॅली न थांबता जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचली होती. यावेळी बोलताना संजय सोनकांबळे आणि ॲडव्होकेट अंभोरे यांनी सांगितले की आपले हक्क आणि अधिकार वाचवण्यासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे प्राथमिक आणि माध्यमिक शाळा, शिष्यवृत्ती, अभ्यासक्रमातील त्रुटी, महाविद्यालयीन विषयक समस्या, विद्यापीठ वसतिगृह, स्पर्धा परीक्षा विषयक समस्या अशा वेगवेगळ्या विषयी आमच्या मागण्या आहेत. त्याचप्रमाणे मुली बेपत्ता होणे अथवा मुलींचे होणारे लैंगिक शोषण रोखण्यासाठी सरकारने कठोर कायदे बनवावेत. रिक्त असलेली सर्व शासकीय पदे एका वर्षाच्या आत भरण्यात यावी. सर्व प्रकारची सट्टाबाजी तसेच ऑनलाईन गेम बंद करण्यात यावे असं देखील ते म्हणाले आहेत. आज भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे राज्यस्तरीय महारॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीमध्ये आंदोलकांची संख्या जास्त असल्यामुळे चौका चौकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आज भारतीय विद्यार्थी मोर्चामार्फत महाराष्ट्र स्तरीय राज्यस्तरीय महारॅलीचे आयोजन करण्यात आले. ते महारॅलीचे आयोजन असं आहे की हे जे देशामध्ये शिक्षणाचं आणि शाळांचं खाजगीकरण व्हायले ते खाजगीकरण बंद झालं पाहिजे. त्याचबरोबर न जे विद्यार्थ्याला नोकऱ्या नाही त्या नोकऱ्या देण्यात याव्या, जे कोटा आहे ते कोटा पूर्ण करण्यात यावा या संदर्भानं आहे. त्याचबरोबर हे जे या देशामध्ये नोकऱ्या नाहीत आणि अनुच्छेद भरले जात नाहीत ते भरण्यात यावे याकरता. त्याचबरोबर शाळेमध्ये जे काही शिष्यवृत्ती आहेत विद्यार्थ्यांना किंवा कॉलेजमध्ये शिष्यवृत्ती आहेत, देशामध्ये शिक्षणासाठी ज्या स्कॉलरशिप आहेत त्या पूर्णपणे लागू करण्यात याव्या, त्याच्यात वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर विदेशामध्ये जे काही स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आहेत त्यासुद्धा लागू करण्यात याव्या. पी एच डी धारकांना स्कॉलरशिप लागू करण्यात याव्या. देशामध्ये जर बघितलं आपण तर शिक्षणाचा दर्जा हा खालवला जात आहे आणि त्याचबरोबर शिक्षणाचा जो शिकवण्यासाठी जो शिष्यवृत्तीची जी योजना आहेत त्या योजना बंद केल्या जात आहेत. याच्यामुळे व्हायला काय, एक तर शिक्षणाचा दर्जा ख कमी व्हायला आहे आणि त्याचबरोबर खाजगीकरणामुळं प्रायव्हेट शाळा काढल्या जायला आता आणि जिल्हा परिषदच्या शाळा बंद व्हायला, त्याच्यामुळे शिक्षक भरतीसुद्धा बंद व्हायली आणि आहेत त्या नोकऱ्यावरचे जे शिक्षक आणि कर्मचारी त्यांना काढल्या कपात केल्या जात आहेत. ह्या सर्व गोष्टी शिक्षण आणि शिक्षणाच्या संदर्भाने ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्याच्या विरोधामध्ये शासन जे निर्णय घेत आहेत ते घे घेऊ नये आणि शिक्षणाच्या बाबतीत शिक्षणाचा विकास व्हावा, येणाऱ्या पिढ्यामध्ये जास्तीत जास्त त्यांना नोकऱ्या मिळाव्या याकरिता आजचा हा भारतीय विद्यार्थी मोर्चाचा महारॅलीचं नियोजन आहे.
मी संजय सोनकांबळे, अ, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क परभणीचा जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या आंदोलनाला साथ आणि सहयोग देण्यासाठी मी इथं औरंगाबादमध्ये आणि आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. भारतामध्ये जे शिक्षणावर जो खर्च व्हायला पाहिजे तो खर्च भारताचा सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार करत नाही, दुसऱ्या गोष्टीवर खर्च करतं आणि शिक्षण क्षेत्रातला खर्च हा तो थांबवत असल्यामुळं आज शिक कर्मचारी वर्गाच्या भरती झा होत नाही आहेत. शास शाळेमध्ये अठरा हजार शिक्षकांच्या भरत्या मागे पडलेल्या आहेत आणि अठरा हजार शाळा सरकार हे बंद करत आहे आणि ते जिल्हा परिषदच्या शाळा बंद करत आहेत, वाड्या वस्त्यावरच्या शाळा बंद करत आहेत. वाड्या वस्त्यावर शिकणारे आमचे गोरगरीब लेकरं आहेत आणि म्हणून गोरगरीब लेकरांच्या शाळा बंद करून खाजगीकरण करत आहे आणि उद्योगपतींना चालवण्यासाठी देत आहे. याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत.